समर्थ,
हं? हो, पिपीप जायचंय. कुठे जायचंय? बर, दादाला नाही जायचं ना?
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग मी सॅटर्डेला शूट केला होता. आज स्वरूपचं स्कूल आहे. सॅटर्डे संडेला तर त्याच्या स्कूलला सुट्टी असते, पण आज त्याचं आहे ना डान्स प्रॅक्टिस होती, त्यामुळे ना त्याला मोठ्या स्कूलला म्हणजे भिल्लारवाडीला नेणार होते सगळ्या मुलांना.
येते ठेवता? दे इकडे, मी ठेवते.
आणि आप आम्हाला सांगितलं होतं पॅरेंट्सला की तुम्ही मुलांना घेऊन जायचं आहे तर दोन वाजता या.
दे.
तर अहो दोन वाजता गेले होते घ्यायला आणि तिथे गेल्यावरती समजलं की मुलांची आहे ना डान्स प्रॅक्टिस झाली नव्हती, त्यामुळे थोडा यायला त्यांना लेट होणार आहे.
अरे अरे, हळू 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 हळू. नको तिला, नको.
मग ते बोलले तुम्ही साडेतीनपर्यंत या.
तू घाल, तू घाल.
आणि नेमका प्रॉब्लेम असा झाला की तो दोनला सुटणार म्हणून त्यांनी आहे ना तीन वाजता मीटिंग होती त्यांची, मीटिंग इम्पॉर्टंट होती, त्यामुळे ना त्यांना मीटिंग देखील सोडून जाता येणार नाही आहे.
वाव, किती बघ त्रिशा, श्रीशू.
आणि नेमकी आता स्वरूपला आणायची वेळ माझ्यावरती आली, कारण का मला मोठा प्रश्न पडला आता स्वरूपला कसं आणू, कारण का श्रीषा देखील उठली होती.
चला.
तर मी माझ्या फ्रेंडला कॉल केला आणि ती पटकन रेडी झाली. मग आम्ही दोघी रेडी झालो आणि झालं असं, आम्ही स्कूलमध्ये जायच्या आत आहे ना आहोंची देखील मीटिंग झाली होती आणि ते पण आले होते. कारण का मला असं वाटलं की त्यांची मीटिंग खूप वेळ चालेल आणि मीटिंगमध्ये अजिबात डिस्टर्ब नको म्हणून मी खाली खालीच गेली होती आधी आणि मैत्रीण आणि मी देखील मग स्कूलमध्ये गेलो. तर इथे आहे ना श्रीषा आणि माझ्या फ्रेंडची जी मुलगी आहे तिचं नाव त्रिशा आहे. तर दोघी आहे ना खूप छान एन्जॉय करत होत्या आणि तिथे प्ले एरियामध्ये खूप मस्त खेळत होत्या. स्वरूपची आहे ना बस यायला अजून बराच वेळ होता, अजून एक पाच दहा मिनटं होतं. त्यामुळे ना हे बघा इथे ना सगळे पॅरेंट्स होते, खूप गर्दी होती, कारण का आज सगळ्या मुलांना आहे ना सगळे जे जे ब्रांचेस आहेत ना ते सगळे आज आहे ना बिल्लारवाडीला म्हणजे मोठ्या स्कूलला गेले होते. लवकरच त्यांचं गॅदरिंग आहे, त्यामुळे डान्स प्रॅक्टिस. तर इथे बस आलेली आहे आणि पहिलाच स्वरूप उतरलेला आहे. पण मग त्याचं लक्ष अजिबात आमच्याकडे नाही आहे, एवढा तो मस्ती करण्यामध्ये बिझी आहे ना तो आणि त्याचे फ्रेंड्स. आणि त्यानंतर मग मुलांना आतमध्ये नेलं आणि मग एक एक मुलांना सोडलं.
समर्थ,
मग
शिवांश, शौर्य, सुभाग्यस, सुभाग्यस.
त्यानंतर मुलांना आम्ही घेतलं आणि मग आम्ही घरी आलो. खरं तर आज आहे ना प्लॅन असा होता की स्वरूप स्कूलमधून आला की आपण लवकर तुळशीबागेत जायचं, पण थोडा लेट झाला होता. म्हटलं काही हरकत नाही आहे, संडेला भरपूर गर्दी राहणार आहे, त्यामुळे आपण आहे ना आम्ही पटकन आवरलं आणि तुळशीबागेत गेलो. तर तुळशीबागेमध्ये मी काय काय शॉपिंग केलेली आहे ह्याचं पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनेलवरती आहे, नक्की जाऊन चेक करा. आणि हो, त्याचबरोबर मी ड्रेस किती किमतीला घेतलेले आहे, ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मुलांचे ट्रेडिशनल ड्रेस, माझे ट्रेडिशनल ड्रेस, ह्या सर्व माहिती मी त्याचा व्हिडिओ एक स्पेशल केलेला आहे, तो नक्की बघा. तर हा डायरेक्ट संडेचा व्लॉग आहे. तर संडेला चिकन खायचं होतं आणि इथे स्वरूपला बिर्याणी त्याचबरोबर लॉलीपॉप करायचे होते, पण संडेला एवढी गर्दी होती ना, त्यामुळे ह्यांना अजिबात लॉलीपॉप भेटले नाही आहे. मग ह्यांनी ते पीस आणले आणि घरीच त्याचे लॉलीपॉप करून मला असे ना कट करून दिले. आणि ह्यांना लास्ट टाईम मी काय झालं होतं, बिर्याणी आहे ना आणि लॉलीपॉप हॉटेलमधून जी आम्ही ऑर्डर केली होती ना, ती एवढी स्पायसी होती ना, त्यामुळे ना मुलांना खाता आली नाही आहे. आणि त्यामुळे ह्यांना मी ह्यांनी स्ट्रिक्टली सांगितलेलं अजिबात तिखट करायचं नाही आहे. स्वरूपला आहे ना खायचं होतं. लास्ट टाईम त्याला लॉलीपॉप एवढं आवडत होतं पण त्याला खाताच आलं नाही आहे. तर मी फक्त बघा इथे ना कॉर्नफ्लॉवर, हळद, आलं लसूण पेस्ट, मीठ आणि आहे ना चिकन सिक्स्टी फाय जो मसाला भेटतो ना बाजारात तो घेतला आणि तो थोडासा अर्धा एक चमचा टाकला आणि मुलांना जसं हवं होतं तसं करून दिलं. तर इथे मुलांना जसं आवडतं त्याप्रमाणे मी इथे चिकन बिर्याणी, लॉलीपॉप आणि श्रीषासाठी चिकन भात केला होता. तर इथे ना मी अजिबात कुठलाही फूड कलरचा वापर केला नाही आहे. आणि हे बघा बिर्याणीचा रे व्हिडिओ आहे ना मी ऑलरेडी आहे ना खूप वेळा अपलोड केलेला आहे आणि माझ्या व्हिडिओमध्ये किंवा डेली व्लॉगमध्ये पण तुम्ही बराच वेळा बघितला असेल, त्यामुळे मी आत्ता काही पूर्ण टाकलं नाही आहे. पण एक गोष्ट मला ह्यांनी आठवण करून दिली की आपण गुजरातला होतो ना त्यावेळीचे जसे कुक करायचे ना तसं कर. आता ते कुक काय करायचे, फूड कलर यूज करत नव्हते. जे आपण बिर्याणीमध्ये तूप टाकतो ना ते ते गरम करायचे आणि त्याच्यामध्ये ना पाव चमचा किंवा अर्धा चमचा हळद टाकायचे आणि तेच असं बिर्याणीवरून टाकायचे. त्यामुळे ना त्याला नॅचरल कलर कलर येतो आणि ते हेल्दी देखील आहे. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि त्यानंतर मी मला आहे ना दम बिर्याणी करताना नेहमी असा कोळसा थोडासा असा गॅसवरती भाजून एका वाटीत टाकायचा आणि थोडंसं एक ते दोन ड्रॉप्स असे तूप टाकायचं. त्यामुळे बघा जी धुरी सुटते ना ती एवढं छान असं फ्लेम येतो ना, असं एकदम स्मोकी फ्लेम येतो बिर्याणीला. त्यामुळे बिर्याणीची जी चव असते ना ती देखील अप्रतिम होते. तर नक्की तुम्ही बिर्याणी करताना ही गोष्ट लक्षात घ्या आणि नेक्स्ट टाईम करा, खरंच बिर्याणी खूप छान होते. तर एकी एका साईडला बिर्याणी होत होती आणि दुसऱ्या साईडला मी इथे मुलांसाठी कमी तिखटवाले लॉलीपॉप करत होती. आणि मुलांचं खाऊन झाल्यानंतर जे थोडेसे जे शिल्लक राहिले होते ना त्याच्यामध्ये मी थोडंसं तिखट टाकलं होतं आमच्यासाठी, कारण का आज शॉपमध्ये भेटलं नव्हतं, त्यामुळे घरी जेवढं चिकन आणलं होतं ना तेवढ्यातच आम्ही मुलांना थोडंसं लॉलीपॉप करून दिलं होतं. तर इथे ना मी आज माझ्या फ्रेंडच्या मुलीला म्हणजे त्रिशाला देखील बोलवलं होतं, पण नेमकं आहे ना मला करायला थोडंसं एक दीड वाजले आणि ती त्या वेळेमध्ये आधीच जेवली होती, त्यामुळे ती नंतर आली, तिला भूक नव्हती.
स्वरूप, इकडे बघ. धर. स्वरूप, कसं झाले? स्वरूप, कसं झाले?
तर इथे बिर्याणी झाल्यानंतर आम्ही जेवायला घेतलं.
शिशी, कसे लागते? छान छान.
तर ही बिर्याणी आहे ना मी दोन्ही टायमासाठी करते. घरात ज्यावेळी नॉनव्हेज असतं ना ते दुपारी आणि संध्याकाळी हे दोन्ही वेळासाठी असतं. मला वाटतं प्रत्येकाच्याच घरी असेल, कारण का ना बिर्याणी म्हटलं तर सगळ्यांची फेवरेट. आणि आमच्या घरी असं आहे ना दर दोन तीन तासांनी जरी मुलांना थो थोडीशी भूक लागली ना तरी ते बिर्याणीच खातात, त्यांना बाकी काही नको हवं असतं, थोडासा राईस थोडीशी बिर्याणी खातात. तर इथे बघा फूड कलर मी अजिबात वापरला नव्हता, तरी देखील फक्त तुपामध्ये ती हळद टाकली होती, किती छान कलर आलेला आहे.
एकदम जसं की फूड कलर वगैरे आपण वापरतो आणि हे अशा प्र प्रकारे आपण जर टाकलं ना तर बघा एकदम हेल्दी तर आहेच. तर बघा मस्तपैकी इथे छान बिर्याणी झालेली आहे. आणि आज आम्ही ना संडेला नेहमी काय करतो, कुठला तरी मराठी छान असा मूवी बघत होतो. तर आज बघितला तर स्थळ हा मूवी आला होता आणि खूप छान होता. तर इथे मी बघा स्वरूपचं खाऊन झालं होतं, त्यामुळे त्यांचं खेळणं चालू होतं आणि श्रीषाचं असं म्हणणं होतं की डॉगीला पण चारायचं.
बघ. चार बबूला. चार.
स्वरूप इकडे बघ.
आता आमचं जेवण झालं होतं आणि त्यानंतर आहे ना एक चार वाजता मुलांना परत भूक लागली होती आणि मुलांनी परत बिर्याणी मागवली होती. तर मी परत माझ्या फ्रेंडला कॉल केला, म्हटलं तू पाठव त्रिशूला, ती मुलांबरोबर खाईल.
काय काढलंय स्वरूप?
तर मग मस्तपैकी सगळ्यांनी छान बिर्याणी खाल्ली आणि इथे बघा मस्त छान असे खेळत होते.
बस खाल्ली.
स्वरूपचे पप्पा झोपले होते, मग त्यांची झोप होऊन दिल्यानंतर आम्ही संध्याकाळी गार्डनमध्ये गेलो. संडेला दिवसभर कुठेच गेलो नव्हतो आणि जेवण देखील झालं होतं रात्रीचं, त्यामुळे ना रात्रीच्या जेवणाचं टेन्शन नव्हतं. मस्तपैकी बाजूलाच एक गार्डन होतो आणि तिथे मुलांना खेळायला घेऊन गेलो. इथे ना त्यांना खूप आवडतं कारण की इथे भरपूर सारे असे गेम्स आहेत मुलांसाठी.
आता मुलांचे गेम्स खेळून झाल्यानंतर आहे ना, बाहेरच भाजी मार्केट आहे, अगदी फ्रेश आहे, शेतकरी ते ग्राहक असं डायरेक्ट असं त्यांचं मार्केट आहे. आणि फक्त संडेलाच हे मार्केट असतं. तर त्यानंतर म्हटलं सगळं मुलांचं खेळणं वगैरे झालं, म्हटलं आता अंधार व्हायला लागलेला आहे आणि म्हटलं घरी जाऊया आता. आणि उद्याच्या दुसऱ्या दिवशीची देखील म्हणजे सोमवारची तयारी करायची होती, स्वरूपचा टिफिन, त्यासाठी आहे ना म्हटलं काही फ्रेश भाज्या आहेत त्या घेऊया. आणि फ्रूट तर एवढे फ्रेश होते ना, खूप मस्त होते. तर इथे ना एक वेगळं असं काहीतरी फ्रूटमध्ये मला दिसलं, मी त्यांना विचारलं की हे कोणतं फ्रूट आहे, तर तुम्ही कधी हे फ्रूट बघितलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर फर्स्ट टाईम बघितलेलं आहे. बघा हेच ते फ्रूट. आणि भाज्या आणि फ्रूट घेतल्यानंतर आम्ही घरी गेलो आणि त्यानंतर जेवण केलं. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.